तर जनरली मी बऱ्याच वेळा असं म्हणलंय की युद्ध नहीं जीवन में जिनके वो भी बडे अभागे होंगे, या तो प्रण को तोडा होगा या फिर रन से भागे होंगे. फक्त सांगायचं काय होतं की जे मी दहा वेळा ओरडून सांगतो की स्वतःच्या प्रगतीसाठी स्वतः मेहनत घेतली. एकही महिना असा नव्हता की बाबा सर फीचे प्रॉब्लेम सगळ्याला आहेत, ह्याला पण होता, नो डाऊट होता, पण कधी असं नाही की सर राव नाहीच, फीच नाही देणार आहे मी, माझ्याकडे नाहीच, मी रडत बसणार आहे. हा सुरुवातीला होमगार्डमध्ये त्यानं काम केलं. ज्या ज्यावेळी ड्युट्या लागल्या त्या त्यावेळी त्या पोरानं ड्युट्या केल्या आणि त्यातनं दोन रुपये ठेवून आई वडील एकदम वय झाले त्यांचं, वयस्कर आहेत, लय सामान्य, इतकी सामान्य ना की तुम्ही विचार पण नाही करू शकत. <coughs> पण शेवटचा आउटपुट हीच की बाबा सिलेक्शन झालं, संपला विषय, स्ट्रगल संपलं. हे होणं लय जास्त काळाची गरज आहे. तुम्ही सगळी पण त्याच्यासाठी इथं गाजताय.